नमस्कार, मी कार्तिकी बाळासाहेब पालवे, इयत्ता सहावी, तुकडी अ, श्री समर्थ विद्या मंदिर प्रशाला, सावेडी, अहिल्यानगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर. माझ्या विषयाचे नाव आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरी. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे हे संसारात राहूनही विरक्त जीवन जगणाऱ्या संत तुकाराम महाराजांचे बोल आहेत. आपल्यासारख्या चालत्या बोलत्या माणसांपेक्षा त्यांना गावाबाहेरील जंगलातील वृक्षवेली आपल्याशा वाटतात. मानवी जीवनातील क्रोध, लोभ, मतभेद या विकारांपासून दूर असणाऱ्या वृक्षवेली संत तुकाराम महाराजांना जास्त आवडतात, कारण त्यांच्या सानिध्यातच या महान भक्ताला आपल्या मनाशी संवाद साधता येतो. वृक्षवल्ली म्हणजे झाडे आणि वेली, तसेच वनचरे म्हणजे जंगलातील प्राणी, मानव आणि ही वनस्पती सृष्टी ही एकाच विधात्याची लेकरे आहेत. परंतु आज माणूस निसर्गापासून दूर गेला आहे. स्वतः केलेल्या प्रगतीमुळे त्यांच्यातील अहंकार वाढला आहे. मला काहीही अशक्य नाही असे तो मानतो. मानव आपला भूतकाळ विसरला आहे. याच निसर्गामध्ये आपण वाढलो, याच निसर्गाच्या नित्य सानिध्यामध्ये आपल्या ऋषीमुनींनी वेद रचले, हे आजचा माणूस विसरला आहे. भारतीय संस्कृतीची भक्कम बैठक आम्हाला दिली, हे सारे सोयीस्करपणे आपण विसरलो आहोत. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती. वृक्ष ही मानवाची खरी मित्रे आहेत, त्यामुळे संतांनी देखील वृक्षांची महती गायली आहे. संत तुकाराम महाराजांच्या या सुंदर ओळी आपल्या सर्वांनाच आवडतात. वृक्ष झाडे आपणास ऑक्सिजन आणि इंधन देतात. ऑक्सिजन ज्याच्याशिवाय आपण काही मिनिटांपेक्षा जास्त जगू शकत नाही. वृक्ष आपल्याला सावली देतात. पशुपक्षी या सावलीत रखरखत्या उन्हापासून आसरा घेतात. वृक्षांची मुळे जमिनीची धूप रोखतात, जेणे चांगली पिके येण्यास मदत होते. विविध प्रकारचे वृक्ष, वेली, झाडे, झुडपे, वनस्पती आणि पिके आपल्याला अन्नधान्य, फुले, फळे, भाज्या देतात. तसेच औषधी वनस्पती आणि कंदमुळे यामुळे बऱ्याच रोगांवर परिणाम होतो. घरासाठी लागणारे लाकूड सुद्धा आपल्याला झाडापासूनच मिळते. झाडं आपल्याला रबर देखील देते, जेणे टायर बनवले जाते, दळणवळण होते, व्यवहार वाढतो. हीच झाडे आपल्याला घर, दुकाने बांधण्यासाठी लाकूड देतात. वृक्ष हा मानवी जीवनचक्राचा एक अविभाज्य घटक आहे. हे सर्व काही आणि अशा बऱ्याच गोष्टी वृक्ष आपल्याला देतात अगदी निस्वार्थपणे. आपण मात्र त्याची परतफेड कशी करतो बरे? वृक्षतोड करून, प्रदूषण करून, पिकांवर विषारी फवारे मारून, रानामध्ये वनवे लावून आपण आपल्या पालनकर्त्याचा म्हणजे आपल्या निसर्गाचाच संहार करीत आहोत. किती क्रूर आणि बद्ध झालाय हा माणूस. आपण आपल्या हातानेच आपल्या भावी अस्तित्वाचा विनाश लिहित आहोत. आता ही वृक्षतोड एवढी सामान्य झाली आहे की आपल्याला त्याबद्दल काहीच वाटत नाही. आपण असे वागत आहोत जसे की काही घडलेच नाही. परंतु आपली ही वागणूक एक ना एक दिवस आपल्याला खूप मोठ्या संकटात पाडणार आहे आणि त्याची सुरुवात देखील झाली आहे. वृक्ष ही मानवाची खरी मैत्री आहेत. ते आपल्याला उन्हात पावसात उभे राहून सावली देतात. ते आपल्याला अन्नधान्य, फुले, फळे, भाज्या देतात. त्यांच्यामुळेच तर पाऊस पडतो आणि आपल्याला जीवन मिळते. वृक्षतोड करणे हे चुकीचेच आहे, कारण वृक्षतोड केल्यास पर्यावरणाला हानी पोहोचते व पर्यावरणास हानी पोहोचली तर आपल्या जीवनालाही धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येकाने एक तरी झाड लावून त्याचे संगोपन केले पाहिजे. आपल्याला ही वृक्षे खूपच उपयोगी आहेत. जसे की आपण नागपंचमीला गावाकडे जातो तेव्हा मोठमोठ्या वृक्षांना झोके बांधतो व झोके खेळण्याचा मनसोक्त आनंद लुटतो. म्हणजे आपली ही झाडे आपली सगळी सोयरीच नाहीत का? ही झाडे आपल्या जीवनात खूप मौल्यवान व महत्त्वाची आहेत. परभणी फाउंडेशन राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा या निमित्ताने मी कार्तिकी सर्वांना विनंती करते की प्रत्येकाने एक तरी झाड लावून त्याचे संगोपन करावे. धन्यवाद.